ठिकाणी आलात, नेमका नक्की विषय काय? सगळे ग्रामस्थ तुम्ही सगळे एकत्र आलात, विषय काय नक्की?
विषय असा आहे, गेल्या चार पाच महिन्यापासून आम्ही ऐकतोय कोण हे अदानी म्हणून कोणतरी कंपनी येते आणि इथं काहीतरी लोकांचं ड्रोननी त्याचं काहीतरी सर्वे चाललेलं आहे. म्हणजे अजून आतापर्यंत समक्ष तर इथे काय आलेले नाही आहेत. आणि म्हणून असं कार्यकर्ते, मग भीमाबाई असेल, त्या ठिकाणी कमाबाई असेल, हे सगळे कार्यकर्ते, हे सरपंच ताई असतील, उपसरपंच असेल, त्यांनी जाऊन कलेक्टर कचेरीमध्ये त्यांनी निवेदन दिलेलं आहे. आणि यामध्ये काहीतरी कोणतरी आपल्यातले चार दोन लोक जर काही चुकीचे अफवा पसरत असतील आणि इकडे एक बोलून तिकडे जर त्यांना आतून सपोर्ट करणार असतील तर अशा लोकांना मात्र समाज माफ करणार नाही.
बाबा, तुमच्या इथं ड्रोन सर्वे होतोय असं कळलंय, नेमका नक्की विषय काय?
नक्की विषय म्हणजे होऊन दे असा इकडं नाही.
काय विषय पण?
विषय म्हणजे शेताचाही.
हां बरं, तुम्ही आता आपण काय केलं पाहिजे तुमच्या म्हणणं?
आपल्या मना इकडं झाला नाही पाहिजे, तिथूनच तिकडं खाली कुठंही करा. आज ही भूमी तुम्हाला मी सांगतो, ही भूमी सोडली म्हणजे कोणी पाणी तांब्याभर देणार नाही आणि एक जनावरही उभा राहून देणार नाही कधी.
सरपंच मॅडम, नक्की विषय काय हा?
बोला रे, बोला तुम्ही.
अ, मागच्या मागील वर्षी आपलं junnar तहसील ऑफिसमधून आम्हाला एक पत्र आलं होतं की पत्र आलं होतं स सत्तावीस तीन दोन हजार तेवीसला की सर्वे कामी सहकार्य करण्याबाबत. तर त्यांचा असा विषय होता की उपरोक्त विषयानुसार आपणास कळविण्यात येते की मौजे घाटघर व आजनावळे येथील गावातील सर्वे काम करणे कामी शासनमार्फत अदानी ग्रीन एनर्जी लिमिटेड या कंपनीचे प्रतिनिधी येणार आहेत. सदर सर्वेक्षणास सहकार्य करण्याबाबत वरील संदर्भीय पत्रान्वये माननीय जिल्हाधिकारी सो यांना निदर्शन देण्यात आले आहेत. आप त्यामुळे आपण सर्वे करताना संबंधित प्रतिनिधी यांना आपणा आपणामार्फत सह सहकार्य करावे.
नक्की हा अदानी ग्रुपचा प्रोजेक्ट कुठला आहे याच्याबाबत सविस्तर माहिती भेटली तुम्हाला?
नाही, कारण की त्यांचे जे लोक इथं आले होते सर्वेसाठी तर त्यांना आम्ही कार्यालयात बोलून घेतलं होतं, पण त्यांनाच व्यवस्थित ते सांग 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 सांगता आलं नाही का कसला प्रोजेक्ट आहे हा.
बरोबर
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की त्यांना माहितीच नाही की नेमकं कुठला प्रोजेक्ट आहे त्यामध्ये.
हा, फक्त ते बोलत होते की फक्त आम्हाला फक्त सर्वे करण्यासाठी पाठवले, पण कसलं आहे ते सांगितलं नाही त्यांनी.
बरोबर.
याच्यानंतर तुमची भूमिका काय असणार आहे पुढची?
आता सर्व वस्तीने आणि सर्व गावकऱ्यांमुळे आम्ही इथं कोणताही प्रोजेक्ट होऊन देणार नाहीये.
बर.
सदरील प्रोजेक्ट हा महाराष्ट्र शासनाच्या अ, अदानी ग्रुप म्हणजे दोन हजार बावीस साली जी वर्ल्ड इकॉनॉमिक फॉरमची जी दावोसला जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये महाराष्ट्र शासनासोबत त्यांनी जो करार केला, जो इन ऊर्जा विभागासोबत म्हणजे अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या अ, कालावधीत तो अ, करार झालेला आहे महाराष्ट्र शासनासोबत. तर त्यांनी हा कलेक्टर महोदयांशी त्याचं पाठपुरावा करण्यासाठी संबंधित कार्यालय, तहसीलदार आणि ग्रामपंचायत यांना कळवले की सदर सदरील सर्वे सर्वे कामी मदत करावी. तसं पत्र आम्हाला ग्रामपंचायतला भेटल्यानंतर आम्ही त्या तातडीची ग्रामसभा बोलावून तो सर्वे बंद केला असं त तहसीलदारांना पत्र दिलं. पण तहसीलदारांना पत्र देऊन देखील तरी ती लोक फॉरेस्ट डिपार्टमेंटसोबत आता मागच्या पंधरा दिवसापूर्वी येऊन गेली. तर म्हणजे असा प्रश्न असा निर्माण होतोय की प्रशासन या गोष्टीला म्हणजे अदानी साठी काम करते की सामान्य जनतेसाठी प्रशासन काम करते? आणि
बाबांचं असं म्हणणं आलं की येथे ड्रोनद्वारे से सर्वे चालू आहे.
हा म्हणजे संबंधित जे इथे स्थानिक ग्रामस्थ आहेत त्यांनी असं कळवले की ड्रोनद्वारे सर्वे करतात वगैरे, आणि ते त्यांना विचारलं गेल्यानंतर सांगतात की आम्ही फोटोशूटसाठी आलेलो आहे. पण तसं नाही आहे, ते ते ऑनलाईन सर्वे करतात. तर.
लांडे साहेब, आता पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
पुढची भूमिका म्हणजे आमचा नेहमीप्रमाणे दांडका. मी या ठिकाणी खरं तर सर्व समाजाला आवाहन करतोय, आपल्याला दांडकी पण विकत आणायची गरज नाही. इथं करपाच्या काठ्यात हिरडीची झाडं आहेत, ती दांडकी काढायची आणि हातामध्ये प्रत्येकाने घ्यायची. महिला मंडळाने सुद्धा ही दांडकी हातामध्ये घ्यायची.
बात खरी,
इथं कोण सर्वे करायला येईल, दांडका नेम धरून त्या डोक्यात टाकायचा, कारण ही काळी माती ही आपली आई आहे आणि म्हणून याला माझा कडाडून विरोध आहे. मी गेल्या अनेक दिवसापासून ऐकतोय आणि हे अशा प्रकारचं अदानी अदानी का फादानी मला माहीत नाही, कोण म्हणतंय अदानी, कोण म्हणतंय फादानी.
बरोबर. फार आहे
आणि ही अदानी येऊन जर कधी फादानी करणार असेल तर त्यांना माझी दांडकेची गाठ आहे. आणि ही जमीन आपली हक्काची आहे, सात बारा आपले. या ठिकाणी त्या टायमाला पण माणिकडोह धरणामध्ये आपली लोक बुडावली, कुठेतरी तोंडाला पाण्या पुसला, कोणाला कोणाला पन्नास हजार, कोणाला साठ हजार, कोणाला एक लाख रुपये दिले आणि अख्ख्या जमिनी आपल्या धरणामध्ये बुडाली. लोक डोंगर कपाऱ्यामध्ये राहायला गेली. आणि आज आपल्या लोकांची अशी अवस्था आहे, ते पाणी नगरला चाललं, इकडे तिकडे चालले, आपल्याला स्वतःला पियाला पाणी भेटत नाही, राहायला जमिनीला पाणी नाही. वीस टक्के आपला राखीव कोट आहे, आता त्यांनी पाच टक्के धरण आणलेले. आता मागे पंधरा दिवसापूर्वी मी पा पाणी बंद केलं स्वतः दांडका घेऊन. आणि म्हणून माझा सर्व समाजातील, सर्व थरातील सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे आणि माझा आदेश पण आहे की आता आपण कोणत्या बापाला घाबरू नका. आपण खरं तर हे अदानीला हाकलून काढा, सर्वांनी रस्त्यावरती उतरा. आज मी या ठिकाणी खरं तर कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आपण सर्व मंडळी आता या ठिकाणी सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, पेसा अध्यक्ष, खरं तर सगळी मंडळी आहे इथं. उपसरपंच तुम्हाला मी सर्वांना सांगू इच्छितो, उद्याला आपल्याला याच्यामध्ये संघर्ष करायचे. आता उन्हाचा कहर झालाय, खरं तर आता दोन वाजलेत, इथं उन्हामध्ये ऊन तळतळ करतंय, तरी अशा उन्हामध्ये आपण या ठिकाणी खरं तर या माजी सरपंच, बांबळे सरपंच, एक आदर्श सरपंच, त्यांची पण जमीन इथं याच्यामध्ये गेले.
आहे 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 आहे.
आणि तुम्ही घाबरू नका, तुमच्या पाठीशी हे वादळ आहे.
मी दिलेला शब्द कधी मागे घेत नसतो. मी एकदा मनावर घेतला ना पुराच करणार मी त्याला.
पुरा
दांडक्याची गाठ आहे माझी. मी ज्या टायमाला आरक्षणाचा प्रश्न आला, आम्ही बनकर फाट्यावरती दांडका घेऊन आम्ही असा मोर्चा काढला.
बरोबर
मला त्या फौजदाराने विचारलं, हे दांडका कशाला? अरे म्हणलं, हे दांडका आहे ना, हे आमच्या आदिवासींची खूण आहे.
बरोबर आहे.
ह्या दांडका घेतल्याशिवाय आम्ही शेतात जात नाही. एखादा किडूक जरी आला तरी त्या दांडक्याला बाजूला करता येतं किंवा दोपाटी घालता येते. एखादा चोर आला तर त्याचा कार्यक्रम करंट करता येतो.
टाळका उडवत आहे.
आणि म्हणून याच्यासाठी या दांडक्याची ओळख आहे.
बरोबर आहे
आणि म्हणून सर्व महिला भगिनी, सरपंच ताई, या गावच्या सरपंच, लोकनियुक्त सरपंच महिला आहे. आणि म्हणून अरुणाताई, तुम्ही डबल ग्रॅज्युएट आहेत, तुम्ही सुशिक्षित आहेत. या ठिकाणी पेसा अध्यक्ष सुद्धा अत्यंत सुशिक्षित आहे. आणि म्हणून आपण याला मदत, मग ते आपली कम्युनिस्ट पक्षी पोरं असतील, बिरसा बिरसा असतील, सगळ्यांना आपण विश्वासामध्ये घेणार आहेत. कारण हा संघर्ष मोठा आहे. हा संघर्ष करत असताना एकटा देवराम लांडे नाही, परंतु मिटिंग घेऊन सर्वांना विश्वासामध्ये घेऊन जर यदा कदाचित त्यांनी इथं सर्वे करण्याचा प्रयत्न केला, इथं येण्याचा प्रयत्न करा, मला फोन करा. मी फोन केल्याबरोबर अर्ध्या तासामध्ये जर पोहोचलो नाही ना तर मला बोला,
बरोबर आहे.
मला बोला, तुम्ही अर्धा वेळ पोहोचलो नाही तर. अशा प्रकारची आपण ही भूमिका घेणार आहात. तुम्ही पत्रकार करता पंढरीनाथ, तुम्ही आपला एक आदिवासी समाजाचा पत्रकार म्हणून लोकांना साहेब तुम्हाला दोघांना मी धन्यवाद देतो. या ठिकाणी ही बातमी आपण संदीपा उतारडे असतील, वाणी साहेब असतील, सर्वांना देणार आहे. परंतु जिथं जिथं अन्याय झाला आपण पाहिला मागं नारायणगावच्या आपल्या पारधी समाजाच्या लोकांना दीडशे घरं मोडून टाकली. पिण्याच्या विहिरी पिण्याच्या विहिरी त्यांनी खरं तर गाडून टाकल्या पंचवीस जी लावून. म्हणून ही जी परिस्थिती आहे ही अत्यंत भयानक आहे. आणि तुम्ही सुद्धा पत्रकार म्हणून नाही तर या समाजाचे तुम्ही एकतर लागीनदार म्हणून तुम्हाला तो माझी विनंती राहील की आपण कुठंच कमी पडायचं नाही आणि काही गरज नाही.
बरोबर आहे.
ज्या टायमाला शिवाजी महाराजांनी लढाई केली ना त्या टायमाला किती मावळे होते, थोडेसे होते, तरी शिवाजी महाराज मात्र हरले नव्हते. तसं आपण सुद्धा हरायचं नाही, हरायचं नाही, लढायचं लढायचं रडायचं नाही, लढून जिंकायचं, लढून जिंकायचं.
बस बस
अशा प्रकारचा माझा तुम्हाला आव्हान आहे आणि निश्चितपणे प्रत्येक कार्यकर्त्याला मी सांगू इच्छितो.
आवाज आहे.
आमच्या वस्तीमध्ये जो कोणी व्यक्ती इथं येईल, अदानी ग्रीन कंपनीच्या बद्दल जो कोणी बोलेल त्याला आम्ही दांडक्याने मारल्याशिवाय राहणार नाही. आणि सर्व ग्रामस्थांनी, साहेबांनी आमच्यासोबत राहावे हीच माझी नम्र विनंती.
सर, काही ग्रामस्थांचं म्हणणं असं आहे का फॉरेस्ट डिपार्टमेंट आलं का फायर डिपार्टमेंट फॉरेस्टची जागा दाखवायची तर मालकी दाखवतात.
बस बस
जर मालकीच्या माणसाला रस्ता काढायचा असेल तर फॉरेस्टवाले अडवतात. ती काय फॉरेस्टच्या बापाची आहे का? अरे आपल्या बापाची जमीन आहे, आपला सातबार आहे, मग आपल्या जमिनीमध्ये जायला जर का कुठं आपली जायचं असेल फॉरेस्टला कुठं जर एक कासराभर जागा जात असेल तर फॉरेस्ट मात्र आपली तिथं रस्ता काढू देत नाही. आणि आज फार त्याचा खरं तर मी निषेध करतो आणि या ठिकाणी तहसीलदारला मी उद्या पत्र देणार आहे. तहसीलदारला पण मी ठणकावून सांगणार आहे, रावसाहेब तुम्हाला जरी कलेक्टर दबाव आला, तुम्हाला केंद्र सरकार दबाव आला तरी तुम्हाला जुन्नरमध्ये राहायची.
बरोबर
आम्हाला ही अदानीला आम्हाला कडाडून विरोध आहे, याची नोंद मीडियाच्या माध्यमातून. तिकडे माझ्याकडे अरे लहान लहान मुलं आहेत, अशी एवढी एवढी मुलं उन्हात उभी राहतात. हे पोरांचं काय आम्ही घेणार हो? काय हे बाळांचं काय, हे कुठे राहतील हो, काय खातील हो हे पोरं? मग अशा प्रकारे तो अदानी का फादानी त्याचा मला काही ध्यान देणार नाही आणि मी डायरेक्ट पण निषेध करतो.
बरोबर आहे
आणि खरोखर सरपंच महिला मंडळी घाबरायचं नाही. हे बघा, आपली जमीन हक्काची नाही कोणत्या बापाची, सात बारा आपलं आहे आणि आपला सात बारा असताना त्या मग खाली करा, तिकडे कुठं करायचं तुम्हाला प्रोजेक्ट करायचे ना, तिकडे पूर्व भागात करा ना.
बरोबर आहे
अरे जेव येऊन जाऊन तुम्हाला, अरे खेड तालुक्यामध्ये धरणं झाली, आदिवासी बुडाली. आंबेगाव तालुक्यामध्ये धरणं झाली, आदिवासी बुडाले. जुन्नर तालुक्यामध्ये धरणं झाली, आदिवासी बुडाले. अकोले तालुक्यामध्ये घाटघर म्हणून गाव आहे, धरणं झाली, आदिवासी बुडाली. सांगा मला, जिथं जिथं हा डोंगराचा रहिवासी राखणदार आदिवासी बांधव आहेत, हा सगळा त्यांनी या धरणामध्ये बुडवलेला आहे. न कुणाला चांगला पेमेंट, न कुणाचं पुनर्वसन. अजून गावठाण नाही, अजून गावठाण नाही. लोक स्वतःच उठली, घरं मोडली आणि सोयीनुसार त्यांनी राहण्याची सुरुवात केली. आणि मग जर तुम्हाला पुनर्वसन आमचं करायचं नव्हतं तर धरणं बांधलीच कशाला? धरण आमच्या उशाला, कोरडा आमच्या घशाला.
बरोबर आहे.
अरे आदिवासी भागामध्ये पिकतात वऱ्याचा भूस, पूर्व भागामध्ये ऊस, तरी आम्ही खुश. किती आमच्यावर अन्याय करायचा. आणि म्हणून माझा कडाडून विरोध आहे. माझा त्या कोण सर्वे करणारे असतील त्या अदानीला माझा विरोध आहे. आणि आपल्यातले कोणी जर चमचेगिरी करणार असतील, त्यांना आतून सपोर्ट करणार असतील तर त्यांना सुद्धा दांडकेची गाठ आहे.
बस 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 एवढा एवढाच पाहिजे.
हा माझा खरं तर शाळेला त्यांना सुद्धा माझी दांडकेची गाठ आहे. त्यांनी सुद्धा या दांडके का बघून इथून पुढे कोणाला सहकार्य करायचा का नाही करायची जाणीव ठेवली पाहिजे. परत एकदा तुम्ही सर्व गावकरी मंडळी आलात, मामले साहेब, भीमाबाई, कमाबाई, तुम्ही महिला आहेत, महिलांमध्ये ताकद आहे. सरपंच ताई, तू महिला बाई, तू माझी मुलगी आहेस म्हणून घाबरायचं नाही. मी माझा स्वतःचा माझा स्वतःचा प्राण गेला तरी चालेल, इथं रक्ताचे पाठ वाहिले तरी चालेल, पण हे आदिवासी वादळ तुमच्या पाठीचे मी भक्कमपणे उभा आहे, अशा प्रकारचा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि या अदानीला या ठिकाणी येऊ देणार नाही, त्याला हाकलून काढल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा मी या ठिकाणी जाहीर मीडियाच्या माध्यमातून जाहीर करतो. जय हिंद, जय आदिवासी.
जाय.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी maharashtra janbhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.